2.75 एकर.
हॅलो सचिनजी, आमदार राजू खरे बोलतो.
हो हो, नमस्ते, बोला.
हो का, तुम्हाला 24/5ला एक पत्र दिलेलं आहे वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय mohol यांनी
किती तारीख?
24/5/2024.
बर बर बर, काय?
हा, ग्रामीण रुग्णालय mohol श्रेणीवर्धन होऊन उप जिल्हा रुग्णालय मोहोळमध्ये रूपांतरित होण्याकरिता गट क्रमांक 101 मधील 1.6 हेक्टर जागा उपलब्ध होऊन मिळण्याबाबत.
बर बर बर.
काय अडचण काय आपल्याला?
काय ते जागा असेल तर देतो ना आम्ही तिथं.
हा,
त्याबद्दल त्यांनी काय फोन घेतला नाही, परत काहीच नाही.
नाही
बघतो मी काय प्रोसेस झाली त्याच्यावरती.
नाही, मला ऐका, मला उद्याच्याला 16ला अधिवेशन आहे सचिनजी. हे आत्ताच्या आता कोण संबंधित आहे त्याला बोलवून घ्या.
हा. बर
मी पत्र तुम्हाला व्हॉट्सअप करतो आणि ह्याची सगळी फाईल त्यांनी तुम्हाला पाठवलेलं पत्र.
बर बर
हा, आपल्याला जागा ही उपलब्ध करून द्यायच्यात. हे याला मंजुरी 50 खाटाच्या ह्याला दिलेली आहे. 13 कोटी रुपयाची बजेटमध्ये तरतूद बी केलेली आहे. आपण केवळ जागेअभावी हे काम थांबलेलं आहे.
जागेचा विषय
वर्तमानपत्रात गेल्या आठवड्यात या संदर्भामध्ये बातम्या आल्या होत्या.
आमदार साहेब,
बर बर.
हा, त्या बातम्या मला मुंबईला इथल्या लोकांनी पाठवल्या होत्या. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे हॉस्पिटल, माझ्यासाठी हॉस्पिटल हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मी मुख्यमंत्र्याकडे बसून ते फटदेशी काय असेल ते मार्गी लावतो, पैसे त्याचं टेंडर बिंडर PWDला काढायला लावतो. मला जागा ताबडतोब पाहिजे. मी आता तुम्हाला पत्र व्हॉट्सअप करतो.
हो हो हो, मी बघतो त्यात काय झालं.
हा, 2 तासाच्या 2-3 तासाच्या आत ही सगळी माहिती घ्या आणि आज आपल्याला बसायचं आहे या संदर्भात. एकदा फोटो काढ.
24ला नक्कल दिली.
6-5.
6-5.
ठीक आहे, झालेलं
तेच एकदा झालेली आहे.
बस, आता काय गरज नाही.
हां, आता ते पुढे
फक्त प्रस्ताव त्यांना.
हा योगेशजी, आता हा एक विषय होता.
जायला पाहिजे.
तुमचं पत्र आहे बघा 24/5/2024चं. हा, प्रमाणित करण्यात येते की mohol नगर परिषद mohol हद्दीमधील गट क्रमांक 101 मधील 1.6 हेक्टर जागा ग्रामीण रुग्णालय mohol यांना उपलब्ध करून देण्यास हरकत नाही. हा, मी आता सचिनला बोललो, आपले तहसीलदारला. हा, ते तुम्ही मी आणि ते तिघं जण आपल्याला दुपारी बसायचं. तुम्ही कुठे जाणार नाही ना बाहेर?
नाही नाही नाही, जाणार नाही.
हा, 2 ते 3च्या दरम्यान.
हो, चालतंय.
हा, हे हॉस्पिटलचा जो विषय आहे तो आपल्याला मार्गी लावायचा पहिला.
चालतंय चालतंय.
हा, त्यांनी उद्या नगरपालिकेकडे बोर्ड दाखवायला नको. तुम्ही, भूमी अभिलेख आणि तहसीलदार.
हो हो. हो.
आणि ज्याला कोणाला अडचणी येत असेल तर मी कलेक्टरला तिथंच लाईनवर घेतो तुमच्या.
हा हा.
हा, मी 16ला अधिवेशनाला जातोय ना, त्यावेळेला त्याच्यामध्ये हे बजेटमध्ये तरतूद केली असेल तर ते पैसे खाली सोडायला लावतो मी.
बर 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 बर.
हा, आज आपल्याला भेटायचं आहे 2 ते 3च्या दरम्यान.
हो सर, हो.
शिवला मी सांगितलं. राजू खरे बोलतो.
सर बोला ना.
एक विषय असा तुमच्याकडे होता.
हां.
हां, ग्रामीण रुग्णालय आपल्याला इथं 30 खाटाचं आहे, ते 50 खाटाचं केलेलं.
कुठलं कुठलं म्हणताय सर, अनगरचं?
10/5ला आपल्याला नाही नाही, अनगरचा काही संबंध नाही, mohol शहर.
नाही नाही, बरं बरं, हां हां.
हां, तो ग्रामीण रुग्णालय mohol, जिल्हा सोलापूर. ग्रामीण रुग्णालय mohol श्रेणीवर्धन उपजिल्हा रुग्णालय झाल्याने त्यांच्या बांधकामाकरिता पुढचे आराखडा व अंदाजपत्रक मिळण्याबाबत असं ग्रामीण रुग्णालय mohol म्हणजे वैद्यकीय अधिकारी वर्ग 1ने ग्रामीण रुग्णालय mohol यांनी आपल्याकडे एक पत्र दिलं होतं 10/5/2024ला.
हां हां. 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 हां.
त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केले की mohol रूपांतरित उपजिल्हा रुग्णालय झाल्याने सदर कार्यात ग्रामीण रुग्णालय mohol येथील जागेत उपजिल्हा रुग्णालय बांधकाम करायचे असल्याने वरील संदर्भ क्रमांक 3 नुसार या कार्यालयाने भूमी अभिलेख mohol यांच्या कार्याकडून उपलब्ध जागा मोजणी करून अर्ज सादर करण्यात आलेला आहे.
30 खाटाचं 50 खाटाचं कराय.
त्यानुसार संबंधित कार्यालयाकडून जागेची मोजणी करून त्याचा नकाशा कार्यालयात देण्यात आलेला आहे. सदरचा नकाशा या पत्रासोबत जोडून सदर करण्यात येत आहे. तेव्हा ग्रामीण रुग्णालय mohol, जिल्हा सोलापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचे रूपांतर उपजिल्हा रुग्णालय होण्याकरिता कृती आराखडा व अंदाजपत्रक या कार्यालयात लवकरात लवकर मिळावे, जेणेकरून वरिष्ठ कार्यालयात सदरचा कृती आराखडा व अंदाजपत्रकास मंजुरीकरिता पाठवण्याची सोयीस्कर होईल. हे आपल्या डेप्युटी इंजिनियरनं हे अंदाजपत्रक पाठवलं का एक, आणि नसेल तर या संदर्भामध्ये मी तुम्हाला एक पत्र पाठवतो. हे आत्ताचं वाचून दाखवलेलं. ही फाईल घेऊन दुपारी 3 वाजता moholच्या रेस्ट हाऊसला पाठवा. मी भूमी अभिलेख तहसीलदार हां संबंधित सगळे अधिकारी बोलवले आणि आपला बी अधिकारी तिथं डेप्युटी इंजिनियरला पाठवून द्या.
हा, डेप्युटीला पाठवतो.
मी आता हे
मी काय करतो भाऊ, ते आता फाईल आपण म्हणताय ती सगळी चेक करून घेतो.
हां
ह्याच्यात कसं राहतंय, ते एक ब्लॉकच एस्टिमेट द्यायचं असतं, एक ब्लॉक प्लॅन असतो.
हां हां
ते काय झालं सगळं बघून मी आपल्याला सांगतो. ती सगळी माहिती घेऊन आपल्या डेप्युटीला 3 वाजता मोबाईल पाठवतो.
ठीक आहे. मी हे पत्र तुम्हाला व्हॉट्सअप करतो लगेच आता.
व्हॉट्सअपला करा. हा.
हे कांबळे, हां जे तुम्ही 3 वाजता तर आपल्याला तो ग्रामीण रुग्णालय mohol हां तो त्या विषयाची फाईल घेऊन यायचं रेस्ट हाऊसला.
हो.
मी तहसीलदारला बोलवले, नगरपालिकेच्या शिवला बोलवले आणि तुम्ही कोण तुमचं प्रतिनिधी कोण आहे तुमच्या हाताखाली?
रेस्ट हाऊसला का? सर, मी साताऱ्याला चाललोय. एक प्रतिनिधी आहे ना, शिरसदार आहे.
कोण?
शिरसदार आपलं जाधव म्हणून आहे.
हां, मग जाधवला ती पूर्ण फाईल घेऊन पाठवा तुम्ही.
Yes yes yes.
हां हां, आमदार राजू खरे बोलतो. मॅडम कुठे तुम्ही दवाखान्यात नाही? हां, आपण टायमिंगमध्ये आलं पाहिजे ना.
हां हां, मग त्या हॉस्पिटल संदर्भात 3 वाजता आपल्या शासकीय विश्रामगृहात मी बैठक बोलवली. तहसीलदारला बोलवले, शिव भूमी अभिलेख आणि PWD, आणि आपण स्वतःची सगळी फाईल घेऊन तिथं 3 वाजता या. आपल्या रुग्णालयासंदर्भात मिटिंग आहे. हां, ठीक ठीक, येते.